Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहत आहात Vishwa 24 News. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते महादेव कांबळे यांच्या मातोश्री पुष्पाबाई मनोहर कांबळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्ताने श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते महादेव कांबळे व दिलीप कांबळे यांच्या मातोश्री कालकथित पुष्पाबाई मनोहर कांबळे यांचे 18/6/2021 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले होते. या घटनेस आज 18/6/2022 रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने नांदुर्गा गावामध्ये प्रतिमेस पुष्पहार व पुष्प वाहून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी प्रतिमा पूजन व रात्री भीमशाहीर अतुल व आनंद कला मंडळ संगीत रंजनी या पार्टीच्या गायनरूपी श्रद्धांजलीपर कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन, भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या परिवार श्रीमती सुमनबाई जावळीकर, दिलीप कांबळे, बेबाबाई सिरसाट, महादेव कांबळे, सरूबाई गायकवाड व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सरचिटणीस महाराष्ट्र राज्य राजीव जावळीकर यांच्या त्या आजी आहेत. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.